नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो ही जी तयारी चालू आहे ही आमची 31 डिसेंबरची तयारी चालू आहे. डेझर्टमध्ये आम्ही बनवणार होतो गाजरचा हलवा. नॉनव्हेज तर खाऊ शकत नव्हतो, मग व्हेजमध्येच आमचे वेगवेगळे डिशेस बनलेले आणि छानसा असा आम्ही ताव मारलेला. सो त्याला चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात, मम्मींच्या हातचा गाजरचा हलवा. सो मग काय मम्मीनी पातेलं तापून घेतलं, त्याच्यामध्ये छानसं असं तूप टाकलं, तुपात छानसे काजू वगैरे भाजून घेतले आणि नंतर ना पप्पांनी बसल्या बसल्या मस्त असे गाजर किसून ठेवलेले, त्यामुळे सगळ्यांचं काम वाचलेलं. खूप मोठं काम पप्पांनी करून दिलेलं, त्याच्यामुळे गाजरचा हलवा आमचा असा पटकन बनून गेला. मग नंतर ना काय गाजरचा किस जो पण बनलेला आहे तो तुम्हाला त्याच तुपात टाकायचा आहे आणि छानसा असा परतवून घ्यायचा आहे. त्याला जोपर्यंत असा थोडा कलर सुटतो, तो भाजल्यानंतर ना एक त्याला वेगळा कलर येतो, टेक्स्चर येतं. सो बघू शकता. मग नंतर ना थोडंसं मम्मीने वाटलं तूप कमी पडते म्हणून परत एकदा तूप टाकून घेतलं आणि परत छानसा असा तुपामध्ये परतवून घेतला. आणि ही पटकन बनणारी डिश आहे, ह्याच्यामध्ये जास्त काही डोकं लावायची गरज नाही. तुम्ही बघू शकता किती कमी वेळात गाजरचा हलवा बनून तयार होतोय. तर मग ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान बनेल. जसं की आता तुम्ही गाजरचा हलवा त्याच्यामध्ये छान परतून घेतल्यानंतर ना हा जो खवा आहे हा खवा पप्पा घेऊन आलेले, कारण इकडे सगळ्यांना खवावाला गाजरचा हलवा खूप आवडतो. सो मग काय खवा पूर्णपणे त्याच्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जे मोठे मोठे तुकडे आहेत ते एकदम लहान होईपर्यंत त्याच्यात एकदम बारीकशे मिक्स होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ते छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे. सो मग आता जसं की काजू टाकले तर त्यांचा भाऊ राहिला बदाम, मग काय बदाम मम्मी विसरलेले, मग परत आम्ही नंतर साईड बाय साईड बदाम चिरायला घेतले. मम्मीने छानसं असं विळीवरती त्यांचे दोन दोन तुकडे केले आणि मग नंतर होता आता बदामचा नंबर. जसं की इकडे बघू शकता ऑलरेडी खवा जो आहे तो हलकासा बारीक होत आलेलाच आहे. मग नंतर ना परत अजून त्याला छानसं असं परतून मम्मी घेत होत्या, कारण खवावाला गाजरचा हलवा खूप छान लागतो, खूप टेम्पटिंग. तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप कमी वेळात बनला जातो. आणि मग काय आपलं आमच्या दुसऱ्या डिशची पण तयारी आम्ही साईड बाय साईड करत होतो. आणि पप्पांनी आम्हाला छानसं असं आणलेली चीज दाबेली स्नॅक्समध्ये, मी तर त्याच्यावर ताव मारून बसलेली आणि आता सिया खेळून आलेली आणि ती मस्त त्याच्यावरती ताव मारत होती चीज दाबेलीवरती. इकडे चैतन्य मला काहीतरी बोलणं चालू होतं आमचं. सो मस्त मग परत आलो आणि चला मग हे आहे आता गाजरचं टेक्स्चर जसं बनलेलं आहे आतापर्यंत. त्याच्यानंतरनं तुम्ही याच्यामध्ये ऑरेंज कलर मिक्स करायचा आहे, जेणेकरून त्याला अजून छान टेक्स्चर येईल. पण आमच्याकडे ऑरेंज कलर एक्सपायर झालेला, सो हा जो होता हा रेडच कलर राहिलेला, तो कलर टाकून थोडंसं मम्मीने हलवून घेतलं. जसं की आता गाजर हलव्याला खूप सारं छान टेक्स्चर आलेलं आहे, तो ऑलरेडी तुम्हाला दिसत असेल, खूप छान बनलेला होता. नंतर आपल्याला त्याला दुधात आटवून घ्यायचं आहे, म्हणून एक पॅकेट दूध टाकलं, छानसं असं मम्मीने त्याला मिक्स करून घेतला, कारण एक साथ दोन पॅकेट टाकले तर सगळा पूर्ण पातळ पातळ होईल. त्याच्या आधी पहिलं थोडं एक पॅकेट टाकून त्याला छानसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो कलर पण त्याच्यात एकदम प्रॉपर असा मिक्स होईल.
नंतर काय मग परत दुसरं पॅकेट फोडलं आणि दुसरं पॅकेट पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. सो आता आपला हलवा ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे. ह्या दुधामध्ये तुम्हाला छानसा असा गाजरचा हलवा आटवून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही छान ते आटवून घ्याल तितकं तो छान टेस्टी होणार आहे. नंतर ना मग साखर, थोड्या वेळानं साखर टाकायची आहे, जेणेकरून एकदम, कारण साखरचा ऑलरेडी पाक होतो, त्यामुळं थोड्या वेळानंच तुम्हाला साखर, सॉरी, थोड्या वेळानं साखर टाकायची आहे, जेणेकरून एकदम पातळ पातळ व्हायला नको. सो मग आता बघू शकता साखर टाकल्यानंतर ह्याचं टेक्स्चर आहे असं. सो ह्याच्यात छानसं असं साखरेला पण पाणी सुटेल, मस्त आपलं दूध आहे, खवा आहे, ह्या सगळ्या ह्याच्यावरती मंद आचेवरती ठेवून तुम्हाला त्याला छानसं असं आटवून घ्यायचं आहे. सो खरंच खूप टेस्टी आणि मस्त हलवा बनून रेडी होईल थोड्याच वेळात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा आता हे थोड्या वेळात ह्याची कंडिशन अशी होती. हा मंद आचेवरतीच तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर तो खूप करपेल. सो असा आमचा हलवा रेडी.